नमस्कार प्रेक्षकांनो, मी पूर्वा मराठी रिव्ह्यूमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. lagnanantar hoilch prem मालिकेचा आजचा भाग म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरचा भाग आपण ऐकत आहोत. आजचा भाग खूपच छान दाखवला आहे प्रेक्षकांनो, पूर्ण भाग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. जीवा जिन्यावरून खोकलत येतो. मालिनी काकू आणि विक्रम काका खूपच घाबरतात की अचानक जीवाला काय झाले म्हणून. ते दोघंही घाईने त्याला खाली बसवतात. मालिनी काकू त्याच्यासाठी पाणी घ्यायला जातात. विक्रम काका जीवाला सोफ्यावर बसवतात आणि विचारतात, अरे जीवा काय झालंय तुला, तू सांगितलं का नाही आम्हाला, म्हणून खूपच काळजी करत असतात. मालिनी काकू पण विचारतात, अरे तुला केव्हापासून त्रास होतोय? तेव्हा जीवा म्हणतो की मला रात्रीपासून खूपच त्रास होतोय आणि खोकलून दाखवतो तो मधून मधून. आणि नंतर म्हणतो की डॉक्टरांना बोलवा, खूप मोठ्या डॉक्टरांना बोलवा, हृदयाच्या डॉक्टरांना बोलवा, माझी हृदयाची डॉक्टर नंदिनी आहे, नंदिनीला बोलवा असं तो म्हणतो. आणि खोकलताना मध्येच तो शांत बसतो आणि हसायला लागतो जोरजोरात. आणि नंतर म्हणतो, कशी वाटली माझी ॲक्टिंग, खरं वाटलं का तुम्हाला हे सगळं मी आजारी असल्यासारखं? तेव्हा विक्रम काका आणि मालिनी काकू दोघं पण त्याला रागवतात. त्याला म्हणतात, का रे वेड्या, का घाबरवलं आम्हाला असं? त्यानंतर जीवा मालिनी काकूंना म्हणतो की तुझ्या फोनवरून नंदिनीला फोन कर आणि तिला सांग की जीवाची तब्येत बरी नाही म्हणून, म्हणजे ती घरी तरी येईल माझ्यासाठी. जीवाचे हे वागणं अतिशय बालिश वाटलं हं प्रेक्षकांना. नंदिनी खूप हुशार आहे, तिला लगेच समजलं असतं जीवा नक्की नाटक करताय म्हणून. असं जीवा लगेचच मालिनी काकूंचा फोन घेतो आणि नंदिनीला कॉल करतो आणि मालिनी काकूंना बोलायला लावतो. पण मालिनी काकूंना कळत नाही की मी काय बोलू नेमकं, मला खोटं बोलता येत नाही म्हणून. पण मग तरी देखील ते आपल्या मुलासाठी बोलतात थोडं खोटं. नंदिनी कॉल उचलते आणि मालिनी काकू नंदिनीशी बोलताना खूपच भावूक होतात. नंतर त्यांची विचारपूस होते दोघींची, कशा आहात वगैरे काय म्हणून. जीवा लगेचच मालिनी काकूंना आठवण देतो की माझ्याबद्दल बोल म्हणून. तर मालिनी काकू म्हणतात, अगं जीवाची तब्येत आहे ना रात्रीपासून बिघडली आहे, तू थोडं घरी येशील का त्याला भेटायला, तेवढंच त्याला थोडं बरं वाटेल. जीवा लगेचच दुसऱ्या बाजूला खोकलून दाखवतो, शिंक येऊन दाखवतो की जसं तो खूपच आजारी असल्यासारखं दाखवत होता. कॉलवर नंदिनी सांगते, आई मी घरी तर नाही येऊ शकत, पण मी आज जीवांना भेटायला बोलवणार होती ती, पण आज त्यांची तब्येत बरी नाही आहे तर आज काही भेटू शकत नाही म्हणून. तितक्यात जीवा लगेच दुसऱ्या बाजूने बोलतो की अगं नाही, माझी तब्येत अगदी बरी आहे, म्हणजे थोडी बिघडली आहे, आई सांगते ते बरोबर आहे, पण एवढी पण बिघडलेली नाही की मी तुला भेटायला नाही येऊ शकत म्हणून. तू सांग कुठे भेटायला यायचं, मी आत्ता लगेच येतो भेटायला. नंदिनी म्हणते, मला माहीत होतं तुम्ही आजारी असण्याचं नाटक करताय. नंदिनी असं बोलल्यानंतर लगेचच जीवाचा चेहरा उतरल्यासारखा होतो आणि नंतर तो म्हणतो की तू सांग ना मला कुठे यायचं भेटायला.
नंदिनी म्हणते, मी ॲड्रेस आणि वेळ दोन्ही कळवते तुम्हाला, आणि फोन ठेवून देते. त्यानंतर जीवा इतका आरडाओरडा करतो, इतका खुश होतो. मालिनी काकू पण आणि विक्रम काका पण खूप खुश होतात. जीवा म्हणतो, फायनली मला भेटायला बोलवलं आहे नंदिनीने, आता मी पटकन तयारी करायला जातो, आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर मालिनी काकू पण खूप हुशार आहेत हं प्रेक्षकांनो, त्यांना लगेच कळतं की नंदिनीने इतक्या लवकर जीवाला माफ करण्यासाठी तर नसेल बोलवलं, म्हणून त्या म्हणतात की माफ केलं तर चांगलंच आहे, पण मला नाही वाटत की ती इतक्या लवकर घरी यायला तयार होईल, आली तर पाहिजेच. दुसरीकडे जीवा नंदिनीला भेटायला जाण्यासाठी छान तयार होत असतो आणि एक बॅकग्राऊंड म्युझिक त्यांनी प्ले केलेलं आहे. आभास हा आभास हा छळतो तुला छळतो मला, हे गाणं त्यांनी प्ले केलेलं आहे. त्या सिच्युएशनला ते गाणं खूपच सूट होतं आहे प्रेक्षकांनो. तेव्हा नेमकं नंदिनीचा आभास होत असतो त्याला रूममध्ये. नंदिनी आरशात दिसते तेव्हा हाताने इशारा करून सांगते की तू छान दिसतोय म्हणून. नंदिनी स्वतः शर्ट काढून देताना सुद्धा आभास होतो त्याला. नंदिनीच शर्ट पण घालून देते. बराच वेळ गाण्यामध्येच गेला आहे प्रेक्षकांनो. नंतर आवरून झाल्यानंतर तो खाली येतो, आई बाबा म्हणून असे आवाज देतो. तिथे मालिनी काकू आणि विक्रम काका दोघे येतात. विक्रम काका त्याला म्हणतात, चिरंजीव मोहीम फत्ते करून या आता. जीवा निघणारच तेवढ्यात वसू आत्या आणि रमा दोघी पण तिथे येतात आणि वसू आत्या जीवाला विचारतात, या वेळेला कुठे चाललाय जीवा तू? तेव्हा जीवा म्हणतो नंदिनीला भेटायला. रम्या लगेचच म्हणते, जीवा तुझ्यामुळे पार्थला किती मनस्ताप झाला आहे, तुला तुझ्या भावाची अजिबात काळजी नाही का? कधी भावाला विचारलं कसा आहेस तू, बरं आहे की नाही? विक्रम काका रम्यावर चिडतात आणि म्हणतात, जीवाला जर त्याच्या भावाची काळजी नसती तर आज तो स्वतः मला म्हणाला असता का की पार्थदादाला आज तुम्ही ऑफिसला पाठवा म्हणून, तेवढीच त्याची मनस्थिती व्यवस्थित होईल म्हणून. त्यांनी मला सांगितलं म्हणून मी पार्थला आग्रह केला आणि ऑफिसला पाठवलं आहे. जीवाला काय त्याच्या भावाची काळजी नाही का? तेव्हा वसू आत्या म्हणतात, हो आहे ना काळजी, आम्ही सर्वांनी बघितली त्याची काळजी, मोठ्या पडद्यावर काळजी बघितली त्याची, जीवाला आणि काव्याला किस करताना. तेव्हा मालिनी काकू लगेच वसू आत्यांना बोलतात, वसुताई असं कसं काय बोलू शकता तुम्ही, काहीही काय बोलताय म्हणून. जीवामध्ये आणि काव्यामध्ये असं काहीही घडलेलं नाही आहे, त्यांचा भूतकाळ मी स्वतः ऐकला आहे.
मुळात हे सगळं बोलण्याचा संबंधच काय आहे तुमचा? तेव्हा रम्या लगेच म्हणते, संबंध कसा नाही मामी, आम्ही पण या घरातलेच आहोत ना. यांच्यामुळे आम्हालासुद्धा लोक डी एम करतात आहे. एवढंच काय, आपल्या कंपनीचे शेअरसुद्धा हलले आहेत यांच्यामुळेच ना. पार्थलासुद्धा त्रास झालेला आहे यांच्यामुळे, आणि पार्थला त्रास झाला तर मला सहन होत नाही मामा ते, म्हणून मी बोलणार. तेवढ्यात वसू आत्या जीवाला म्हणतात, इतका नाचत नाचत चालला आहेस तर नंदिनी लगेच तुला माफ करेल का? सगळं काही विसरून परत येईल का तुझ्याकडे? तेव्हा जीवा म्हणतो वसू आत्यांना, एक मिनटं, तू तर काही बोलूच नको. जीवा येते खूप छान खडसावून सांगतो हं वसू आत्यांना, तुम्हाला पण हा सीन बघायला खूप आवडेल. जीवा म्हणतो, मी तुझ्या नादी कधी लागत नाही ना, तर तू का माझ्या वाटेस येते? हे सगळं तुझ्या मूर्ख मुलीच्या प्रेमाच्या नादी लागून तू मूर्खपणा केलास आहे ना नंदिनीला किडनॅप करून, त्यामुळे हे सगळं घडलंय. सगळ्या गोष्टीला कारणीभूत तू आहेस. पार्थदादा आणि नंदिनीचं स्वप्न तर तोडलंच तू, पण माझं आणि काव्याचं सुद्धा आयुष्य बर्बाद केलंय, तेव्हा तू मध्ये बोलूच नको. एक दिवस असा येईल की पार्थदादा माझे आणि काव्याचे जे चूक झालेली तो नक्की पोटात घेईल. तेव्हा रम्या लगेच म्हणते, तुम्ही दोघांनी चूक नाही केलेली आहे तर पाप केलेलं आहे. तेवढ्यात विक्रम काका म्हणतात, पाप आणि पुण्याच्या गोष्टी तुम्ही बोलताय, तुम्ही केलं ते काय होतं? ते पण तर पापच होतं ना. आणि खरं म्हणजे आमच्या घरातल्या गोष्टींमध्ये तुम्हाला पडण्याचा काहीच अधिकार नाही आहे. तेव्हा दुसरीकडे जीवा म्हणतो की नंदिनीला माझ्यावर रुसण्याचा, माझ्यावर रागवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि मला तिला या घरात घेऊन येण्याचा पण पूर्ण अधिकार आहे. तेव्हा तुम्ही दोघींनी पण यामध्ये अजिबात पडायचं नाही आहे. मी माझ्या नंदिनीला अगदी वाजत गाजत परत या घरात घेऊन येईल. तेवढ्यात विक्रम काका म्हणतात की मी तर म्हणतो ना, जे झालंय ते बरंच झालंय. त्यांचा जो भूतकाळ असा सर्वांसमोर आला आहे ना, ते एकाकडून बरंच झालंय. कारण या नंतर जर कधी आला असता त्यांची मुलं वगैरे झाल्यानंतर तर ते खूप अवघड होऊन बसलं असतं. आत्ता लवकर ही गोष्ट बाहेर आली आहे तर ती एकाकडून चांगलीच झालेली ते. जीवा आणि काव्याच्या नवीन आयुष्याला सुरुवात होण्याच्या आधी हे सगळं बाहेर आलं ना, ते एकीकडून चांगलंच झालं आहे. पण मला एक गोष्ट कळाली नाही आहे की हे फोटोज वगैरे हे सगळे या पद्धतीने बाहेर आलेच कसं काय? तेवढ्यात वसू आत्यांचा आणि रम्याचा चेहरा अगदी बघण्याजोगा असतो प्रेक्षकांनो. तेवढ्यात जीवाला नंदिनीचा कॉल येतो आणि जीवा म्हणतो नंदिनीला, मी ऑन the way आहे, लगेच निघतो. फोन ठेवून आईबाबांना सांगतो की आईबाबा मी आता निघतोय.
तर विक्रम काका लगेच त्याला म्हणतात, हो जा, आपण शांततेत बोल सगळं व्यवस्थित. जीवा अगदी धावत पळत त्या हॉटेलमध्ये पोचतो आणि एका माणसाला त्याचा धक्काही लागतो तिथेच. नंदिनी पण गेटजवळच उभी असते आणि जीवाला एवढी धाप लागलेली असते ना, तर इथं खूप छान सिच्युएशन आली आहे बरं का प्रेक्षकांनो. नंदिनी लगेच त्याला पाण्याची बॉटल देते. हे बघून जीवाला खूपच छान वाटतं. जीवा पाण्याची बॉटल घेतो आणि thank you बोलतो, पाणी पितो आणि परत नंदिनीकडे बॉटल देतो. याआधी जर मी ट्रॅफिकमध्ये अडकलो असेल, मला यायला उशीर झाला असेल तर ट्रॅफिकची कारणं मी सांगितली आहे, पण आज खरंच सांगतो नंदिनी, आज मी खरंच फुल ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो म्हणून मला यायला थोडा उशीर झाला, तेव्हा तू थोडं समजून घे म्हणून. तर नंदिनी लगे it's okay म्हणते. जीवा खूपच उत्साहात असतो प्रेक्षकांनो. नंतर तो म्हणतो की कशी आहेस नंदिनी, तेव्हा ती फक्त डोळ्यांनी इशारा करून सांगते की हो मी ठीक आहे म्हणून. तो परत विचारतो, तू आज काजळ नाही लावलेली? असं म्हणतात की जेव्हा मुली कोणावर रुसतात, चिडतात, राग भरतात तेव्हा त्या काजळ लावत नाही, म्हणून तू असं काही लावलेलं नाही का? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, तुम्ही जे ऐकलं ते बरोबरच आहे. मग काजळाचं काय घेऊन बसतात, माझ्यामुळे बऱ्याच जणांच्या सुखाला दृष्ट लागली म्हणून. तेव्हा जीवाच्या लक्षात येतं की आता विषय थोडा दुसरीकडे भरकटतोय म्हणून तो परत थोडासा वेगळ्या वळणाकडे नेण्याचा प्रयत्न करतो. पण ते नंदिनीला काही आवडत नाही. ती म्हणते आपण ज्या विषयावर बोलायला आलो आहे त्या विषयाबद्दल बोलूया. तितक्यात मधून वेटर बाहेर येतो आणि नंदिनीला सांगतो, नंदिनी मोहिते तुमचा टेबल बुक झालेला आहे म्हणून. हे ऐकून जीवाला थोडा धक्का बसतो की नंदिनीने नंदिनी मोहिते म्हणून असं नाव का सांगितलं असेल. हा भाग इथेच संपतो प्रेक्षकांनो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळतं की जीवा आणि नंदिनी हॉटेलमध्ये खुर्चीवर बसलेले असतात. जीवा नंदिनीला म्हणतो, मला माहिती आहे नंदिनी, तू मला डिवोर्स देणार नाही. जीवा आणि नंदिनीला कोणीच वेगळं करू शकत नाही म्हणून. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते की मी वेगळं करणार आहे जीवा आणि नंदिनी या नावाला. आता वेगळं होण्यातच आपलं भलं आहे जीवा, असं नंदिनी जीवाला सांगते. दुसरीकडे पार्थसाठी जे पार्सल येणार होतं काव्याने पाठवलेलं ते दाखवलं आहे. पार्थ देशमुख तुम्हीच का म्हणून पार्सलवाला पार्थला विचारतो. तेव्हा पार्थ हो म्हणतो. त्यांनी नंतर कॉल करून दिलेला असतो. तेव्हा काव्या पार्थशी बोलत असते की आपण यानंतर एकत्र पेस्ट्री खाऊ, तुमच्या मैत्रिणीचं प्रेम म्हणून ही पेस्ट्री तुम्ही आता खा. नंतर पार्थ तिला म्हणतो, प्रेम हा शब्द मी माझ्या डिक्शनरीतनं बाजूला काढून टाकला आहे.
हे ऐकून काव्याला खूपच धक्का बसतो आणि हा एपिसोड इथेच संपतो. तेव्हा उद्याचा भाग पण खूपच इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो. तर उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या रिव्ह्यूमध्ये. तर पाहत रहा lagnanantar hoilach prem. Tata, bye bye and take care. तुम्हाला जर माझा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा.